या देशाचे नेते, माझ्या प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली ज्या ऐतिहासिक कर्जमाफी केली ते या महाराष्ट्राचे शिल्पकार संघर्ष योद्धा आदरणीय पवार साहेब आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त करत आहेत यांच्या कचरामध्ये आपण सर्वांनी स्वागत करायचं आहे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आदरणीय पवार साहेबांचा आदरणीय पवार साहेबांचा ज्यांचे आता सफल विचार गेले ते पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते ज्यांचा फील ज्यांनी आंबेगाव तालुक्यात नव्हे तर संबंध महाराष्ट्राचा नाव लौकिक देशाच्या लोकसभेमध्ये वाढवला अशा अत्यंत जागरूक आणि कर्तृत्वान खासदार だからもう、アニ先生、やっちかにやっちかにやっちかにやっちかにやっちかにやっちかにやっちかにやっちかにやっちかにやっちかにやっちかやっちかにやっちかにやっちかにやっ गेले तीन साडेतीन तास भर उन्हा मध्ये बसलेले आपण सगळे वंदे वगि बऱ्याच दिवसातून आज जाहीर सभेच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांच्याकडे आज मिळालो एक वेगळा काळ आहे देशामध्ये वेगळं थिच आहे शेड्या भागाच्या शेतीचे इमान राखणारे आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि आज देशाचा काना खसऱ्यावली कुठं मी गेलो तर देशाचा हा काही आईची इमान राखणारा शेतकरी वर्ग अस्वस्थाही संकटात मेहनत करतो घाम राहतो त्याच्या घामाची किंमत त्याच्या फजरात करत राहील अनेक फिकं घेतली जातात पण त्या फिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फजरात करत राहील आणि खर्च अधिक लाव उत्पन्न कमी ही स्थिती झाली ते कर्ज वाजाय होत आणि कधी कधी ते कर्ज धोक्यात एवढं असतं की घरातली भांडी कुंदी ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन बँका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी आत्म्याच्या दर्शना जातो हे चित्र आज देशामध्ये आहे आपण रोज बघतो टेलिव्हिजन असो वर्तमान असो देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची रोज एक जाहिरात असते की मी तुला गॅरंटी देतो मोदीची गॅरंटी कशाची गॅरंटी तुझ्या शेतीवाची किंमत चांगली मिळेल तुझ्या फोराला नोकरी मिळेल तुझा माल जगाच्या बाजार जाईल त्याची किंमत चांगलीच मिळेल ही गॅरंटी मोदी देतात एका बाजूने यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूने दर आठवड्यास नव्हे

माझ्याकडे देशाच्या शेतीची जबाबदारी दहा वर्षासाठी दिली दहा वर्ष मी शेतीचा मंत्री असंच आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रवसी भवनमध्ये सवलत घेतली आणि घरी आलं पहिली फाईल माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं yā deśe onde guhū āni chandū yata sātā nā iye chintā de me koi shiti e māi padeśa tō ānā o dake tērā tātī mā rō dōb ājime nī sātā sētika rīku tō आणि परदेशात तर धान्य आणायचं निकाल घेतला ही स्थिती बदलायची शेती भागाच्या किमती वाढवल्या बँकेच्या कर्जाचा व्याज दर कमी केला थकबाकी माफ केली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्या वेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशाच्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त तांदूळ आम्ही शिकवतो हा इतिहास केला दोन नंबरचा गहू शिकवतो हा इतिहास निर्माण केला दोन नंबरची साखर ही तयार करतो हा इतिहास तयार केला आज त्याची गरज आहे पण मोदी सर्वांना या सगळ्या गोष्टीच्या सवलतीची असा नाही त्यांना असा कशाच लक्ष लोक Yüzler hani de karnı tutun geçtikti. Muşa muşa Zaten ne olsa razı. E Zaten adı olsun ki Ya Mükke olsun. Kaçın kosa kosa olsa. Ani mükke da az tutun razı da çaktı. var ne mükke त्याचे सहकार्य राज्य चालवतात प्रधानमंत्र्यांना अवजत नाही त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम ना काय त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू राहतात आणि मुख्यमंत्र्यांना सात नोटीस आहेत या पाठोड्या आज उद्या कदाचित त्यांना सुद्धा अटक केली जाईल हे काय ची ठेव मुख्यमंत्र्यांना अटक करायचं महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली कशासाठी अटक केली त्यांचा आरोप होता की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये शंभर कोटी रुपये घेतले त्यांना सहा महिने सुरुवात टाकले चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कोटीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या साठी घेतली हा त्यांच्या नाही पण सहा महिने त्यांना आज सहा महिन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची ऐकली ही राज्य खर्चांना उद्या नाही परिणाम काय झाला त्यांच्या खोटा खटला भरला त्यांना सुरुवात टाकले ते सहा महिने त्यांना तुरुंगात या ठिकाणी ठेवलं याचा अर्थ एकच आहे जे आखे करते त्यांच्या मनासारखी जी गेलं भूमिका कुणी करत नसेल तर सत्याच्या गैरवाह करून त्याला तुरुंगात राखणं ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक प्रकारचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि एक सांगता सांगायची आज प्रधानमंत्री कुठं कुठं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुठं जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशोक चव्हाण उठले मुख्यमंत्री त्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपामध्ये जाऊन असे आज या ईडीच्या दमदातीने सीबीआयच्या दमदातीने आत दमदिनी पक्ष फावणं माणसं भावन फुलारी भावन त्यांना जायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या पक्षामध्ये जा एक साधी म्हण त्यांनी आली कशी आली भ्रष्टाचारांचा एक नारा आहे भ्रष्टाचारांचा नारा तुरुंगापेक्षा भाजप इव्हन तुरुंगापेक्षा भाजपरा ही भूमिका आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या प्रकारची स्थिती आज या देशामध्ये या राज्यकक्षांनी केलेली आहे त्याच्याशी संघर्ष करण्याच्याबद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना ही करावं लागेल महाराष्ट्रामध्ये अभ्या लोकांनी फर्ष उभा केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती तेव्हा लोकांच्या हातीवर आम्ही लोकांनी केली तो फर्ष फोडला आजच्या भाषाचे लोक बाहेर गेले फोडले गेले अनेक लोक आहेत ज्यांना निवेदन दिलं निवडणुका मागच्या आज मागच्या निवडणुकीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जिन्नर असो आंबेगाव असो खेड असो इंदापूर असो वारामसी असो इतक्या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार हे सोस्ट झाले हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक करत होते कुणाचा फोटो आनिवडणुकीमध्ये त्यांनी वापरला आणि हे सगळं माहीत असताना आज कुटुंबी दमदासी आली भीतीचं संकट आलं तुरुंगात धमकी आली की असे अनेक लोक लक्ष सोडून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिथं अफसा सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज अफसऱ्याला जागं व्हावं लागेल मला आश्चर्य वाटलं ते अनेक ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्याबरोबर काम केलं स्वामानिकपणे काम केलं अण्णासाहेब आवठे होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणारे दत्ताचा होतं अनेक सरकारी सांगताय की विठ्ठलराव वानखेडे होते बाबूराव दादा वांगर होते श्री सईद होते मात्र दादा दादा होते आज हे लोक नाही आहे पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठाची चर्चा ही त्यांनी कधी फरक केली नाही अनेक गोष्टी सांगायची एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे जतू भाटरांच्यासाठी आमच्या सरकारने आणले जनव साथ दिली आणि आजकाल बघतो ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे जसू भारतांचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्री भर दिलं अनेक मंत्री पद दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखरधंद्याचं सवन हिंदुस्थानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि फतिष्ठा दिली आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दस्तूहारसांच्यामध्ये जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट शक्यसुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत असतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत लागते की तुला सत्तेमध्ये निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवा लागेल आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल याही निवडणूक लोकसभेची निवडणूकही आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोव्ह्यांच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला सवून देशात त्यांचं नाव सगळे लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोले ओलायला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत भरणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं की त्यांची वांदिची ही प्रामाणिकपणाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतांनी मतदारांनी देशाच्या होते वाचवलं याचं अखंड स्मरण हे ते आंतरखंडामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांची प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्ठावान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल घेतला किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा काना खोकता या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून काढू आणि सामान्य माणसाला जागा करून निश्चावण आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखमी करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ पडेल एवढंच या ठिकाणी सांगतो आज डॉक्टर कोल्ह्याने ज्या पद्धतीने गेल्या फार्स वर्ष महाराष्ट्राचं आणि तुमच्या नावलखी कळवला त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची शक्ती मनापासून पाठिवला हा मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अधिक न बोलता अनेक तास या ठिकाणी आपण बसला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो मुसद्दी धोरणी लोकशाहीचा तारा साहित्य संस्कृती क्रीडा राजकारणी घुमे सह्याद्री वारा शरद पवार साहेबांचा सा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा